धान आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून भाजप आमदार Sudhir Mungantiwar कृषी मंत्र्यांचे कान टोचलेले आहेत. विचारलेल्या प्रश्नावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एका वाक्यामध्ये उत्तर दिल्यानं Sudhir Mungantiwar चांगले संतापले होते. जोवर शेतकऱ्यांना भरपाई देणार नाही तोवर प्रश्न आणि तुम्हालाही सोडणार नाही अशी ठाम भूमिका मुनगंटीवारांनी घेतली आहे. तर मंत्रालयातील वाल्मिक कराड कोण असा सवाल करत त्यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय.
खरं तर आमचे मंत्री महोदय अतिशय उत्साही आहे, कार्यक्षम आहे, कर्तृत्ववान आहे, बुद्धिमान आहे. फक्त त्यांच्यापेक्षा 7 टर्मचा आमदार म्हणून मी त्यांना सल्ला देईल की अधिकाऱ्यांनी सांगितलेलं उत्तर अपेक्षित नाही, म्हणूनच आपण सचिवालयाचं नाव बदलून मंत्रालय केलं की मंत्र्यांनी सुद्धा सचिवांनी सांगितलेलं जसंच्या तसं सांगू नये. तुम्हाला जेव्हा पत्र पाठवलं तेव्हा नस्ती निपटारा कायद्यानुसार तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते. नस्ती निपटारा कायदा आहे की नाही? हे मंत्रालयात बसणारे नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारे हे मंत्रालयीन वाल्मिक कराडचे नवीन अवतार कोण आहे? तुम्ही आत्ता मदत केली नाही, उत्तर चुकीचं दिलं तर मी पिच्छा तर सोडणार नाही. जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन, पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन, देऊन टाका पैसे, चुपचाप विषय संपवून टाका.